पावसाचं पाणी वस्तीत, हेरवाड येथील नेर्ले मळ्यातील नागरिकांनी दिला आंदोलनाचा इशारा. मंगळवारी रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे हेरवाड घोसरवाड हा मार्गावर पाणी येऊन लगत असलेल्या नेर्ले वस्तीत पाणी शिरल्यानं येथील नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला. दरम्यान संबंधित प्रशासनाने सदरच्या मळ्यानजीक चोकअप झालेले पाईप मोकळे करून पावसाचं पाणी वाहतं करण्याची गरज निर्माण झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी असलेल्या पुलाच्या पाईपलाईन तुंबलेल्या अवस्थेत असल्यानं त्या ठिकाणी झाडं झुडपं उगवल्यानं पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही. ज्या ज्यावेळी मोठा पाऊस पडतो त्यावेळी या ठिकाणी असणाऱ्या नेरले वस्तीमध्ये पावसाचं पाणी शिरतं आणि या ठिकाणी असलेल्या ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. वेळोवेळी या ग्रामस्थांनी संबंधित प्रशासनाला सांगून देखील याकडे प्रशासन लक्ष देत नसल्यानं ग्रामस्थातून संताप व्यक्त होतोय. काल मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळं एरवाड घोसरवाड मार्गावर पावसाचं पाणी आल्यानंतर सदरचं पाणी नेरले वस्तीत शिरलं. त्यामुळे वारंवार पावसाचं पाणी वस्तीत येत असल्यानं या ठिकाणी राहणाऱ्या ग्रामस्थांनी थेट आंदोलनाचा इशारा दिला. त्यामुळं संबंधित प्रशासनानं सदरच्या पाण्याचा निसरा कायमस्वरूपी करण्याची गरज निर्माण झाली आहे.